मुंबईत सध्या घर, दुकानात किंवा कार्यालयात नोकर मोलकरीण ठेवताना काळजी घेण्याची अत्यंत गरज निर्माण झाली आहे. कारण गेल्या 15 दिवसात ज्यांच्यावरती विश्वास ठेवला अशा नोकर किंवा मोलकरणींनीच घात केल्याच्या घटना घडल्या आहेत. घर किंवा कार्यालयातील सोनं दागिने, रोख आणि मौल्यवान वस्तूवर नोकरांनीच डल्ला मारलाय. अशा घटना मुंबईतील वेगवेगळ्या भागात घडल्या असून वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये या संदर्भात तक्रारी दाखल झाल्या आहेत. आता कुठे कुठे कोणत्या घटना समोर आल्या त्या बघूयात. कुर्ला येथे भंगार व्यावसायिकांना बँकेचे तसेच पैशांचे व्यवहार करण्यासाठी फरहान अन्सार नावाच्या व्यक्तीला कामाला ठेवलं होतं. 7 ते 8 वर्षांपासून तो काम करत असल्यानं त्याच्यावरती व्यावसायिकाचाही विश्वास बसला होता. भंगार व्यवसायातील भागीदाराला देण्यासाठी 45 लाख रुपये फरहान याच्यासोबत पाठवले होते. मात्र नागपाडा येथे पोहोचताच अज्ञातांनी थांबवून 45 लाख रुपये लुटल्याचं फरहान यानं सांगितलं. पण 45 लाख लुटणारे फरहान याच्या परिचयातीलच असल्याचा आरोप त्याच्यावरती आहे. दुसरी घटना वांद्र्याच्या खेरवाडीतली. एका वयोवृद्ध दाम्पत्यानं घरातील कामं करण्यासाठी तसंच सांभाळ करण्यासाठी नोकर ठेवले होते. बँकेत किंवा डॉक्टरांकडे जाण्यासाठी त्यांनी अभिषेक सिंग याला चालक म्हणून नोकरी दिली होती. अभिषेक या दाम्पत्याचा विश्वासू माणूस होता, पण त्यानेच दगाफटका केला आणि हळूहळू करत महागडे स्पीकर, घड्याळ, सोन्याचे दागिने, महागडे कपडे असा सुमारे 16 लाखांचा ऐवज थोडा थोडा करून लंपास केला. तिसरी घटना देखील अशीच काहीशी. दिल्ली येथील एका व्यावसायिकानं मुंबईत आल्यावर आपल्या जेवणाची व्यवस्था व्हावी तसेच आपल्या अनुपस्थितीमध्ये येणाऱ्या पाहुण्यांची सोय व्हावी यासाठी एक स्वयंपाकी ठेवला होता. व्यावसायिक मुंबईत आल्यावर तो 4 लाख रुपये घरात ठेवून गेला होता. ही रक्कम घेऊन स्वयंपाकीनं पळ काढला. अशा आणखी बऱ्याच घटना मुंबईत समोर आल्या. गोरेगावमध्ये चित्रपट दिग्दर्शकाच्या घरातून मोलकरणीनं सोन्याची अंगठी लंपास केली, तर चेंबूरमध्ये रिलायन्स रिटेल सोसायटीच्या भंडारातील सुमारे 2.5 लाखांच्या किराणा मालावरती कामगारांनीच डल्ला मारला. गोरेगावात 10 लाख रुपये किमतीचे हिरे घेऊन विश्वासू कामगारच पसार झाला, तर दादरमध्ये घरकाम करणाऱ्या विश्वासू मोलकरणीनं घरातील 5 लाखांची रोकड पळवली. अशा घटना गेल्या 15 दिवसात मुंबईत समोर आल्या. आता अशा घटनांना बळी न पडण्यासाठी कोणती सावधगिरी बाळगली पाहिजे तेही पाहूयात. नोकर मोलकरणीची सर्व ओळखपत्र घ्या. ओळखपत्रांची शहानिशा करून घ्यावी. कामगारांच्या कुटुंबियांची माहिती देखील घ्यावी. फोटो, ओळखपत्रांसह नोकराची माहिती पोलीस ठाण्यात द्यायला हवी. संशयास्पद काही आढळल्यास त्याची कल्पना पोलिसांना द्यावी. घरामध्ये आवश्यक असलेल्या ठिकाणी CCTV बसवा आणि अशा घटना मुंबईत घडतायत याची ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.